मराठा सेवा संघ कार्य एकीच करणार, कार्य एकीच करणार. आम्ही घासून ठेवली या, आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून गेली 35 वर्ष झाली सामाजिक प्रबोधनाबरोबरच सामाजिक एकोप्याचं काम प्रबोधन केलेलं आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे शेकडो एकर जमिनीवर अनेक समाज उपयोगी कामे युद्ध पातळीवर चालू आहेत. आपण आला तर आपल्याला जिजाऊ सृष्टी पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे भव्य असं जिजाऊ हॉस्पिटल, मुला मुलींच्यासाठी हॉस्टेल, शेतकऱ्यांच्यासाठी प्रशिक्षण केंद्र, महिलांसाठी संरक्षण प्रशिक्षण केंद्र, त्याचप्रमाणे तुकोबाराय नामदेव वारकरी परिषदेच्या मार्फत महिला वारकरी शिक्षण संस्था असे अनेक समाज उपयोगी संशोधन संस्था जिजाऊ सृष्टी येथे युद्ध पातळीवरती याचं काम सुरू आहे. येत्या 12 जानेवारी 2026 ला बहुतांश या योजनेचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. हे काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या हिताचं मराठा सेवा संघ करीत आहे. आज जिजाऊ रथयात्रा आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब.